चला गेम स्टार्ट होतोय. काय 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 माय वा. हळूहळू.
नाही. आणि मागच्या वर्षी आमचा बाप्पा जे नंदुरबारहून आम्ही ब- बाप्पा आणतो, तर एक अश्रू त्यांच्या डोळ्यातून येत होते. ते फोटो पण आमच्याकडे आहे, ते तुम्हाला आम्ही दाखवू श हो आहे आमच्याकडं, ते तुम्हाला मी दाखवू शकतो.
हा आहे आता आहे दाखवा. अरे गणपती बाप्पा मोरया. नमस्कार रामराम मंडळी, माझं नाव Chinmay Suryawanshi आहे. Welcome to our series मी आणि माझा कार्यकर्ता. आज आपण चौथा एपिसोड शूट करणार आहे आणि मी आज आलो आहे Shivneri chowk Marimata मित्र मंडळ गल्ली नंबर सहा आणि सात इथे. तर चला आपण आपल्या कार्यकर्त्यांसोबत थोडं संवाद साधूया. नमस्कार मंडळी, जय श्रीराम, राधे राधे.
नमस्कार नमस्कार, जय श्रीराम, राधे राधे.
तर पहिला प्रश्न असा आहे की आपल्या मंडळाबद्दल थोडीफार माहिती कोण देणार?
नमस्कार, माझं नाव सोमेश कानकडे.
नमस्कार.
मंडळाची स्थापना दोन हजार सातपासून झालेली आहे आणि मंडळाला आज अठरावं वर्ष पूर्ण पूर्ण झालं आहे. तर मंडळाची आज आम्ही स्टार्टिंग केली होती लोडगाडीपासून, म्हणजे लोडगाडीपासून गणपती बसवला होता. आमचे मोठे भाऊ आहे सोनू कानकडे, वय बटू शेटे, अमीन शेख, एक मोमिडन बी त्याच्यात सामील होता.
हम्म.
बो सर्व धर्म समभाव या याच्याने आमच्या चौकाची स्थापना झालेली आहे
हो बरोबर. स्थापना दोन हजार दोन हजार सात पासून झाली.
सातपासून सातपासून झाली.
तर आपल्या मंडळाची ह्यावेळेस थीम काय होती?
आपल्या मंडळाची थीम अशी होती, आपण सजीव देखावा यावेळेस ठेवला होता. तसं सजीव देखावामध्ये तीन आपण मुद्दे घेतले होते.
हम्म.
एक हिंदी मराठी शक्तीचा जो विषय तो घेतला होता आणि एक छेडखानी होती मुलींची, तर दामिनी पथकांनी तो जो नंबर दिला होता एकशे बारा नंबर, तो आपण तो लोकांना सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
हां हां बरोबर.
आणि व्यसनाधीश बालपण, जे व्यसनाधीश बालपणमध्ये आपण असे तीन मुद्दे घेतलेले आहे यावर्षी.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर. तर जेव्हा तुम्ही आप म्हणजे आपल्या मंडळाची स्थापना झाली तेव्हा सांगता येईल का किती लोक होते आणि आता किती आहे?
तरी मंडळाची स्थापना जेव्हा झाली दोन हजार सातला तेव्हा साधारण एक बारा ते पंधरा लोक होते.
हम्म. हम्म, हम्म.
आणि जसं लोकां म्हणजे आपल्या ग्रुपला जसे पोरं जॉईन झाले, त्यांचे मोठे भाऊ आमचे सगळे मिळून आजच्या घडीला आमच्या संख्या आमची एक सत्तर पंच्याहत्तर संख्या आहे, पंच्याहत्तर संख्या सदस्य आहे आमचे.
बरोबर. सत्तर पंच्याहत्तर. बरोबर. हां, आता जेव्हा गणपती बसता तेव्हा किती दिवसा आधीपासून तुम्ही तयारी चालू करता? म्हणजे गण गणपती बसायच्या.
म्हणजे आम्हाला जे विसर्जन आता होतं बाप्पाचं, तर तिथूनच आमची एक ऊर्जा परत चालू होती का पुढचा गणपती बाप्पाचं तारीख केव्हा येईल.
हां.
ती आमची एक भावना आणि आमची जी श्रद्धा आहे ती आमची मनापासून असती.
हम्म.
आणि जे लोक करत नाही ते आमचं शिवनेरी चौक करत असतं आणि करत आलं आहे आणि करत राहू, असा विषय.
बरोबर.
एक संदेश पोहोचवण्याचं काम आमचा चौक करतो.
संदेश घेऊन
बरोबर. तर अ, आपल्या मंडळामध्ये असा कोण व्यक्ती आहे का तो दिवसभर मोबाईलमध्ये राहतो?
अमोल शिंदे.
हे बाबा नाही, जयेश भाऊ नाही, अरे अमोल शिंदे
म्हणजे एक एक असा विषय आहे,
दोघी दोघी दोघी
दोघी आहे.
म्हणजे
एक त्या बोईत बसतो, एक या बोईत बसतो.
<laughs> म्हणजे म्हणजे मला सांगायचा असं
अमोल शिंदे.
उद्देश
उद्देश असा आहे की कोण असा आहे तुमच्यामध्ये, तू मुझसे प्यार करती है की नहीं, असा वाला कोण आहे?
हा मग आहे दोन आहे ना, दोन आहे ना.
जयेश, आमचे जयेश भाऊ नाईक आहे आणि आमचे अमोल भाऊ शिंदे आहे. त्यांचं असं असतं, ते मनापासून भक्ती करतात पण तिला पण सोडू शकत नाही आणि बाप्पाला बी सोडू शकत नाही, असा विषय होऊन जातो. असा एक
म्हणून चार गल्ल्यांमध्ये चार जण बसतात.
बाबा नाही, तोंड दाखव.
असा विषय होतो.
हं? तर अ, पुढचा प्रश्न असा आहे, तुमच्यामधले असा कोणता किस्सा आहे का ऐकाय मला किस एक किस्सा ऐकायचा आहे, गणपती काय झाला वगैरे, तुमच्या घटना वगैरे समथिंग.
आपला येणं मंडप नव्हता पडला का? हा, गणपतीचं
म्हणजे एक
एकदा जोरात पाऊस आला होता, वादळ खूप जोरात आलं होतं.
हम्म, हम्म.
ही गोष्ट तीन वर्षापूर्वीची. इथे मंडप आम्ही गणपती आता इथे बसवलाय, पहिले बोळीत बसवायचो, इथं मंडप डेकोरेशन तिथे.
बरोबर. बरोबर. हम्म.
खूप पाऊस पडला, पूर्ण मंडप इकडे तिकडे होऊन गेला, पण बाप्पाची मूर्ती जिथे होती तिथेच मूर्ती राहिली. हा, शपथ घेते, अंगाला काटे, बाप्पांजवळ बोलतोय.
म्हणजे त्यांना काही झालं नव्हतं.
पावसात पाऊस बी पडला, मूर्ती बी उ- म्हणजे ना ओली झालेली ती बऱ्यापैकी,
सगळं पडून गेला होता.
हम्म, हम्म.
एक इंच सुद्धा धक्का लागला नाही मूर्तीला.
पण कलर इकडचा तिकडे काहीच झालेला नव्हता.
खंडित बिंडित काही नव्हतं.
मूर्ती तशीच होती, काहीच खंडित झाली नाही. म्हणजे आहे श्रद्धा बाप्पाची.
आमच्या म्हणजे विषय असा आहे, आम्ही पाच वर्षापासून आज भंडारा करतोय, एक अडीच ते तीन हजार लोकांचा. दोन वर्ष सातव्या दिवशी केला आणि या दोन वर्षातून पाचव्या दिवशी करतोय. सलग पाऊस पडतो पण भंडाऱ्याच्या दिवशी आमचा पाऊस पडत नाही. आणि मागच्या वर्षी आमचा बाप्पा जे नंदुरबारहून आम्ही बाप्पा आणतो, तर एक अश्रू त्यांच्या डोळ्यातून येत होते, ते फोटो पण आमच्याकडे आहे,
हा आहे आमच्याकडे.
हा,
ते तुम्हाला आम्ही दाखवू
बाप्पा रडले डायरेक्ट
आहे आता आहे
श हो आहे आमच्याकडं,
आहे.
दाखवा.
ते तुम्हाला मी दाखवू शकतो. आणि खूप गर्दी इथं झाली होती ते फोटो बघण्यासाठी बाप्पांची.
आणि अ, म्हणजे कोणता साल होता तेव्हा?
हे दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस
मागच्या.
हे बघा,
दोन हजार चोवीसला विषय झाला होता.
I drop.
हम्म, हम्म.
आणि लोकांनी सांगितल्यानंतर आम्हाला बी कार्यकर्त्यांना कळालं का भाऊ बाप्पांच्या डोळ्यात अश्रू येत होते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि श्रद्धेचा विषय असा तर जे भावनेनी मागितलंय बाप्पाकडं, म्हणजे आमचे कार्यकर्ते आहे त्याच्यामध्ये सगळ्यांनी सांगू शकत, मागितलं आहे ते पूर्ण झालं आहे.
बरोबर. मला हा फोटो सेंड करून दे. हम्म, हम्म. हम्म.
तर त्यांच्याकडून बी काही वस्तू, काही भंडारा, आपले गणपती बाप्पा असं होत असतो.
काय झालं थोडक्यात सांगू शकता?
म्हणजे आता कोणाची ल- लग्नाची अडचण असते, मुलाबाळाची अडचण असते, तर ते बी मागितल्यानंतर बी एक मागच्या वर्षाचा किस्सा आहे का विसर्जन आम्ही झालं होतं, शेवटचा दिवस होता, तर एक बाई आपला लाडू घेऊन आली होती आणि त्याच्यावर एक पाचशे एक रुपये ठेवले होते.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
तर आम्ही तिला विचारलं, भाऊ भाऊ हे का बरं आणलं, कशासाठी आणलं? तर तिने सांगितलं होतं, भाऊ मी- माझ्या मुलाला एक सात आठ वर्षापासून मुलगा नाही होते, तर ते आपल्या बाप्पाकडे मागितलं, तर त्याच वर्षी त्यांना म्हणजे त्याच वर्षी बाप्पाने मुलगा दिला, मुलगा दिला, मुलगी पण दिला, मुलगा दिला.
हम्म. हम्म, हम्म. अरे वा, गणपती बाप्पा.
हां, असा विषय. मोरया.
अरे ऐकून खूप चांगलं वाटतंय.
आणि आत्ता चालूचा द्या एक मिनिट द्या इकडे.
आणि हा.
आत्ता एक आठ पंधरा दिवसाचीच गोष्ट होती.
ए, हे येत आहे ना?
एक एक आठ पंधरा दिवसापूर्वी म्हणजे गणपती जेव्हा अं, हे होणार होता, अं, बसवायचा वेळ होते, तर एक आठ पंधरा दिवसापूर्वी एक मुस्लिम पोरगा आला होता आमच्याकडं. तो असा म्हणला, भाऊ मी मागच्या वर्षी नवस मागितला होता ना तुमच्या इथं, तो माझा पूर्ण झालेला आहे म्हणे, मी माझ्यातर्फे पाचशे रुपयाची पावती फाडायची म्हणे, तुमच्या मंडळाचे कोण असेल कार्यकर्ते किंवा सदस्य त्यांना बोलवून घ्या म्हणे आणि पाचशे रुपयाची पावती माझ्याकडनं फाडून घ्या म्हणे.
हम्म. आणि तो मुसलमान होता.
हा मुस्लिम हे होता तो, मुस्लिम माणूस होता तो, पोरगा होता, तरुण पोरगा होता.
बर.
तो स्वतः आला होता इथं.
हां हां. हम्म.
असं नाही का आम्ही बोलवलं का काय केलं, असा काहीच विषय नव्हता. तो स्वतः आला होता. आणि आत्ता चालूचा भंडाऱ्याचा विषय सांगतो तुम्हाला. गुरुवार, शुक्रवार, शनिवार लगातार तीन दिवस पाऊस चालू होता.
बरोबर.
रविवारच्या दिवशी पूर्ण दिवस पाऊस नव्हता. ज्या दिवशी आमचा भंडारा होता त्या दिवशी, तर त्या दिवशी पूर्ण दिवस पाऊस नव्हता.
बरोबर.
लगेच दुसऱ्या दिवशी सोमवार मंगळवार पाऊस चालू होऊन गेला.
मंगळ पाऊस झाला, बरोबर.
म्हणजे हा बाप्पाचा एवढा आम्हाला अनुभव आलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
जेव्हापासून आम्ही श्रद्धेने मानतोय तेव्हापासून आम्हाला अनुभव आलेला आहे बाप्पाचा.
हम्म, हम्म. तर म्हणजे धुळ्यामधला नवसाचा गणपती पावणार.
नवसाचा पावणारा गणपती हा
हा
नाही, आहे अनुभव आहे,
अनुभव आलाय आणि
हा.
आहे
हम्म.
अनुभव आलाय आणि आणि लोकांना पण आलेला आहे.
खूप मोठे मोठे अनुभव आहे. चौकातल्याच पोरांचे अनुभव आहे सगळे, असं नाही.
नाही, बरोबर बरोबर.
आपल्याला ते कोणी नवसाला पावणारा तर नाव देतं, आपल्या काही विषय नाही ते नाव द्यायचं, पण तो ओरिजिनल मध्ये पावतो असा तो आम्हाला
हम्म. हा हा. हम्म. हा.
श्रद्धा आहे,
श्रद्धा आहे, आम्ही अनुभव घेतलेला आहे.
बरोबर.
अनुभव खूप आहे. अंगाला गाठे तर असे अनुभव आहे, आहे भरपूर आहे.
बा असे अनुभव.
आता
तुमच्या मंडळामधला फनी पर्सन कोण आहे जे किस्से विस्से ऐकायला मग मजा येईल?
एक प्रेम कानकटे आहे आणि एक सिद्धांत वाघ म्हणून एक एक म्हणजे तीन वर्षापासून तो मंडळाला जॉईन झाला जॉईन झाला
काय? बरोबर.
साई बोला ते
तर तो जॉईन झाला तर गणपती वेळेसच्या वेळेसच तो आला होता आणि त्याला आवडलं का भो, आणि तो त्याला आवडलं तर तो तेव्हापासून आमच्या मंडळाला जॉईन झाला आणि तो एकदम फनी आहे, हां दिसायला पण फनी आहे.
हम्म. हम्म. बरोबर. <laughs>
<laughs> आणि एकदम छान आहे भाऊ, असं काही विषय नाही.
अं,
प्रेमाने नागतोडा हा शब्द,
हा, नागतोड्या तसं.
नागतोड्या.
नागतोडा आहे तो आमचा.
हा.
हम्म?
बरं का, आम्ही जो भंडारा करतो सर्व कार्यकर्त्यांच्या पैशातनं करतो आम्ही.
नागतोड्या स्पेशल घ्या त्याच्यामध्ये.
पैशातून कर वर्गणी
वर्गणीतून नाही करत.
वर्गणीतनं आम्ही एक रुपया बी भंडारा लावत नाही.
हो नाही, जेवढे आमचे कार्यकर्ते
जेवढे कार्यकर्ते कार्यकर्ते त्यांच्या स्वतःच्या पैशाने कोणी एकवीसशे एकतीसशे एक्कावनशे जसं ज्याला वाटन त्याप्रमाणे कोणाकडनंच आम्ही वर्गणी मागत नाही.
सहकुशीने कोणी कोणचे कोणाकडून मागायचं कोणाकडून हे कधीच नाही. आम्ही पूर्ण आमच्या हां आणि दहा दिवस आमचं श्रद्धेप्रमाणे.
फक्त गणपतीसाठीच आम्ही वर्गणी मागतो, बाकी भंडारा पूर्ण आमच्या खिशातनं करतो आम्ही.
म्हणजे म्हणजे मी बघतो तर माझी नजर हटत नाही यार.
म्हणजे आम्ही मूर्ती असा विषय आहे, मूर्ती आम्ही आणतो नंदुरबारहून.
बरोबर.
नंदुरबारहून आणल्यानंतर आमच्या ग्रुपला जो सदस्य एक जॉईंट आहे तो हेमंत हेमंत काय आहे सोनवणे म्हणून कुंभार आहे,
हेमंत सोनवणे, हेमंत कुंभ
हम्म.
तर त्यांनी डेकोरेशन केलं आमच्या बाप्पाला, सजावट त्यांनी केलेलं आहे.
म्हणजे सजवलं त्यांनी रात्री चार वाजेपर्यंत सजवलंय त्या पोराने.
रात्री चार वाजा आणि तिची श्रद्धा.
त्याची श्रद्धा राहते, ती सजवण्याची.
आणि असं आहे त्याचं
प्लेन मूर्तीला पूर्ण
हम्म, हम्म.
लग्न झालंय तर लग्न तिची जी मिसेस आहे ती पण स्वतः येते आणि तिच्यासोबत ते काम करतात, दोघी सजावट करतात.
आणि त्याचा बी नवस होता गणपती बाप्पाकडे, म्हणजे त्याचा बी लव्ह मॅरेज होतं,
असा तिचा बी नवस होता, तिचा बी नवस पहा, तिचा बी
<laughs>
लव्ह मॅरेज होतं,
त्याचंही
त्याचंही म्हणजे अजून कोणी
अडचण होती
हायलाइटेड या भाऊंचं पण तेच होतं आणि भाऊंचंही सक्सेसफुल झालं बाप्पांच्या कृपेने.
त्याचंही म्हणजे
आमच्या गोपाल भाऊ चव्हाण यांचाही नवस होता.
मला तर.
भाऊ गोपाल भाऊ आमच्या आमच्या मंडळाला दरवर्षी मूर्ती देत होता.
फेमस लव्ह स्टोरी, चला लव्ह स्टोरी होऊन जाईल. हा, दादा दोन श- दादा.
गोपी बोल भाऊ, तू राहू दे, तू बोल बोल.
हा म्हणजे
नाही नाही थांब ना, तो त्याच्या हिशोब बोल बोल तू.
लव्ह स्टोरी म्हणजे आहे वा, प्रत्येकाची असते.
हा.
आता होती माझी, झालं झालं, पण आता करायचं लग्न, काय करायचं.
हम्म.
मग बाप्पाकडं असंच बसलो होतो मी एक दिवशी रात्री, असंच समोर बसलो होतो आणि नाही माझ्या डोळ्यात पाणी होतं. बाप्पाला बोललो, बाप्पा मला लग्न होऊ द्या वा, असं असं मला अडचण आहे, खूप अडचण होती. म्हणजे समोरचे होते पॉलिटिशियन वगैरे होते, ठीक आहे, आता मी त्यांचं काही बोलत नाही नाव वगैरे घेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा, बरोबर बरोबर, काही प्रॉब्लेम.
तर मला शक्य नव्हतं लग्न होईल बा, हे नव्हतं माहिती मला, पण मी बोलून दिलं की बुवा मी पुढच्या वेळेस असं भंडारा ठेवेल बा, असं तसं मी बोललो बाप्पाकडे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि त्याच्यानंतर काय सप्टेंबरमध्ये गणपती बसला लगेच अं, <laughs> जानेवारीमध्ये होऊन गेलं बा असं.
हम्म. <laughs> आता चांगलं चालू आहे ना आता चांग अरे.
नाही आता एक मुलगा आहे मला, मुलाचा कान बी एक गणपती बाप्पा सारखा आहे.
हा खरंच ना, खरंच ना, बघा ना
<laughs>
तुम्हाला फोटो बी दाखवतो मी.
एकदम असं गणपती बाप्पा सारखा असा आहे.
<laughs>
हा
लंबोदर सारखं एकदम.
म्हणजे मला पण नव नवस मागायला लागेल म्हणजे गणपती बाबा.
लंबोदर सारखा
हे बघा,
<laughs> अरे अरे. <laughs> तर
म्हणजे सगळ्यांचे अनुभव आहे चौकातल्या मुलांचे,
हम्म, हम्म.
एवढं आहे.
प्रत्येकाला आहे.
आम्ही बाप्पाला एकदम म्हणजे मनापासून श्रद्धेपासून जो जो त्याच्या परीने मानत असतो आणि त्याची उपासना करत असतो आणि त्याची श्रद्धेप्रमाणे पूजा करत असतो,
हम्म, हम्म. हम्म.
मनापासून मागितला तो.
मनापासून हे करत असतो.
बरोबर बरोबर. असा कॅरेक्टर कोण आहे तुमच्या ह्याच्यामध्ये? कधी पण काय पण बोलेल, कधी पण काय पण जोक मारेल, कोण आहे?
ते <laughs> बटूभाऊ बटूभाऊ आहे आणि आपले जे आहे कुमोद दादा एक खजिनदार आहे,
बटू शेटे
इंदार यावर्षी नेवीला
नेवी आहे, हा नेवीला आहे.
नेवीला आहे.
नेवीत ते
हा
जय हिंद सर.
त्यांचा बी होता ना बस.
झालं का पण?
नाव मग
म्हणजे तुमच्या तुमच्या मंडळामध्ये सर्वांचं लव्ह मॅरेज झालंय का?
भाऊ अर्धे संटे अर्धे संटे अर्धे संटे.
त्यांचे बी नवस आहे.
भाऊ काय जण
बाप्पा बी एका
हा, बोल ना बोल ना बोल ना.
ये भाऊंचा आत्ता मोबाईल काढा तुम्ही, आत्ताही व्हिडिओ कॉल चालू असेल, इतकं ट्रू लव आहे त्यांचं. आणि आता त्यांचं हा हे बघा, ये जयेश भाऊ झाले आपले.
तिकडे बी चालू असेल.
तर त्यांनी यायचं. हा,
नाही, लव्ह मॅरेजचा गणपती नका करू हा.
<laughs> नाही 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 हा, सर्व नवस.
सगळे सगळे हो पार होतं, सगळी इच्छा पूर्ण होती हो.
चांगलं चांगलं. जर तुम्हाला लोकांना एक संदेश द्यायचा आहे, मला माहिती आहे तुम्ही चांगला संदेश देताय तुमच्या नाटकातून, पण जरी पण जरी तुम्हाला एक संदेश द्यायचा आहे तर तू तो काय राहणार संदेश?
नाटक एक संदेश म्हणजे मी असा देतो, येणाऱ्या काळामध्ये आपली जी महानगरपालिका आहे त्यांची इलेक्शन आहे, तर जो जो नगरसेवक आहे तो पैसे देतो, हे देतो, त्याची पैसे न घेता जो खरा जनतेची सेवा करतो का यावर्षी त्यांची सत्ता बसवा आणि गणपती बाप्पाच्या कृपेने त्यांना निवडून आणा.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
<laughs> एक
काय वाटतं, कोण कोण वाटतं कोण या वार्डात?
हां, असा एक विषय.
पण मा पण मला असं वाटतं आपणच खराब केले पॉलिटिक्स, आपणच पैसे घेतो आणि हे.
पण ते एक त्याच्यामुळेच मी तो विषय मांडला का आम्ही दुसरा बी सांगितलं असतं, पण ती पण एक ग धुळ्यासाठी गरज गरजेचं आहे का फक्त पैसे घेऊन विषय नाही होत.
हा,
आता खूप कामं असे राहिलेले, खूप बेरोजगार पण आहे धुळ्यातले तरुण, का ते असेच राहील, पण ते धुळ्याच्या बेरोजगारासाठी फक्त पैसे दिले आपलं काम होऊन जातं.
बरोबर. हम्म.
ते एकदा निवडून आले का विषय होऊन जातो त्यांचा, असा विषय.
बरोबर बरोबर. हा, ते पण आहे.
आणि आजकालची तरुण आहे ना गणपतीपासून दूर होत चालली.
हां.
आणि व्यसनाधीन तरुण तरुण मंडळी जी आजची जी तरुण मंडळी ती इतकी प्रचंड व्यसनाधीन झालेली आहे का त्या म्हणजे व्यसनाधीनावर काहीतरी हे करायला पाहिजे, त्याच्यावर हे यायला पाहिजे. इतके म्हणजे प्रचंड आजकाल म्हणजे तरुण एकदम हाताच्या बाहेर गेलेले, पुड्या वगैरे तर इतक्या खाता, विमल पुड्या म्हणा असे एकदम चॉकलेट सारखे खाता पोरं. त्याच्यामुळे विमल पुडी झाली किंवा दारू झालं, हे याच्यावर सरकारने काहीतरी पाबंदी आणा पाहिजे तरुण, खास तरुण पोरांसाठी. का बा तरुण पोरं याच्या खूप आरी गेलेले, गांजा झाला, चरस झालं, नशा करणं याच्या खूप आरी गेलेले. म्हणून याच्यावर काहीतरी उपाय करून कठोरात कठोर कारवाई करणार करायला पाहिजे. म्हणजे जे याचे जे उत्पादक आहे किंवा डीलर आहे, जे दोन नंबरवाले माल पुरवता, यांच्यावर अशी कारवाई करा का ते दु दुसऱ्यांदा माल पुरवूच शकत नाही, अशी यांच्यावर काहीतरी कठोर कारवाई करा.
नॉईस कॅन्सलेशन.
आलं का लक्षात? हा, असं.
दादा पण मी आहे आहे.
बोला बोला. आहे का? आहे.
आहे आहे केला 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 कप्पल केलं.
नेव्ही भाऊ, नेव्ही.
दादा, पण मी चौकाच्या माध्यमातून सांगू इच्छितो, आपल्या चौकातले जेवढे इकडे प्रेझेंट आहे आता, जे ॲबसेंट आहे त्यांचं जाऊ द्या, यातलं नाही का एकाला इकडे कसलाच शोक नाही, हे छाती टोकपणे मी चौकाच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
हा. हा. एका वाक्यात तुम्ही आप एका वाक्यात तुमच्या मंडळाची खासियत सांगा मला.
हनुमान शान.
अंगावर काटा.
सर्व धर्म समभाव.
सर्व धर्म समभाव, सर्व जातीतले लोक.
हा, तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा.
आपल्याशी वाकडं तर नदीवर लाकडं.
सगळ्यांनी एक एक सांगा, चला एक एक सांगा.
चल कपट नाही भाऊ, काही आमच्यात काही विषय नाही डायरेक्ट.
हा. चला सर्वांनी एक एक सांगा आपल्या मंडळ.
आमच्या चौकात असं आहे हो की आम्ही कोणाशी झगडे बी करत नाही आणि कोणी आला तर त्याला सोडत बी नाही.
नाही, हे आपल्या चौकाची नाही, हे धुळ्याची शान आहे. हे धुळे धुळे धुळेवाला कोणीच कोणाला सोडत नाही, सगळ्यात पहिली गोष्ट.
आपलं ते सर्व सूत्र इथूनच चालणार. शिवनेरी.
आमचा शिवनेरी जो चौक आहे, शिवनेरीचे जेवढे पण सदस्य आहे ना, आम्ही हा शिवनेरी चौक हा फक्त चौक नाही, हा पॉवर हाऊस आहे त्या पोरांसाठी. जे जेव्हा ते इकडे येतात ना, म्हणजे सगळं विसरून जातात, टेन्शन असो काय असो, म्हणजे चौकात आल्यावर म्हणजे ते पॉवर जनरेट होती त्यांची, जनरेटर चालवून जातं असं समजा तुम्ही.
हा, चांगलं झालं.
चौकाचे अध्यक्ष या वर्षाचे कार्तिक
आमचे कार्तिक
तुम्ही काही बोललेच नाही मग, दोन शब्द बोला.
आणि भाऊ येतात तीन दोन वर्षापासून आम्हाला जॉईन झाले, राहायला इंदिरा गार्डन कडे ते.
इंदिरा गार्डन कडे.
पुण्यातले पोरं बी आम्हाला ऍड झालेले आणि एकदम
इंदिरा गार्डन जवळ आहे, त्यांच्या घराच्या बाजूलाच गणपती बसतो.
हा ना.
म्हणायला गेलं तरी अध्यक्ष आहे ते.
हे येत दादा चौधरी हे राहता तिकडे राहता नालंदा हॉटेल जवळ, ते तिकडून इकडे येतात अभय कॉलेज.
म्हणजे एकदा जो ग्रुपला जॉईन झाला, एकदा बसला आमच्या कट्ट्यावर बसला का तो दुसऱ्यांदा उठायचं नाव नाही घेत, एवढे गॅरंटी आहे.
सायलेंट किलर साहेब, तुम्ही काय बोला दोन शब्द.
काही ना कोणाच्या मनात मन देत नाही कोणाबद्दल, को- असं कपट नाही, सगळे घरासारखे.
सगळे आमचे म्हणजे मित्र नाही का भाऊ आहे.
मजाक करून घेता, मोकळं होऊन जातं, असं ठेवत नाही.
नाही, तसंच पाहिजे मित्रांमध्ये.
तसंच पाहिजे. रात गई बात गई.
तो माईक दाखव ना.
बोल बोल बोल. हा? नाही, मंडळाबद्दल एका वाक्यात काही ना काही सांगा तुम्ही, आपल्या मंडळाबद्दल खासियत एका वाक्यात.
तुझा अनुभव सांग भाऊ.
हा, तुझा अनुभव सांग, तू कसा जुळला वगैरे.
ते मुचीला ताव कसे देतो.
नाही नाही, ते तो नंतर घेऊ आपण.
पार्टीला आला होता तो आमच्या सोबत शेतात, त्याने पाहून घेतलं थोडं.
नात करती का म्हणा, ए, नात करती का म्हणा.
नात करते का यावंच लागतंय शिवनेरी चौक.
परत बोल ना.
बस बस. तर चला आपण ना एक मस्त गेम खेळू. गेम खेळू म्हणजे एक खेळ खेळू. तर आपण चिट सगळ्यात पहिले चिठ्ठीमध्ये सर्वांचं नाव लिहून घेऊ, त्याच्यामधून मोजके जण निवडू. हा चला, गणपती बाप्पा. चला मग. एकदा बोल.
चला याच्यामधून आपण निवडू की कोणाचं कोण येतं, कोण गेम खेळणार आज. सगळ्यात पहिले कुमोद, ओम,
उमोद ओम ध्रुवेश
ध्रुवेश, दुरून घे, दुरून घे, दुरून घे, दुरून घ्या, जा जा जा. हर्षल,
हर्षल
काय खायचे किती झालं?
हा ठीक आहे, दुसरं घ्या.
एक चार.
प्रेम प्रेम
प्रेम. <laughs> काय शाळा? कोण कोण आहे शाळा?
हा शाळा काय निकाली लावायची मिस्टेक आमची.
तेजस लांब लांबगे लांबगे.
त्यांची गाडी सुटून गेली आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्यांची गाडी लेट चालू दोन तास.
लेट चालू दोन तास
असं आहे का? कशा कुठे आले ते?
प्रीतम प्रीतम शेठ
प्रीतम. किती झाले?
झालं मोजून.
नाही नाही.
सोमेश
सोमेश. चला किती झाले? एक
एक पडली, खाली एक पडली.
एक खाली पडली, एक खाली पडली.
ठीक आहे.
एक दोन तीन हे चार पाच छे सात आठ हा नऊ.
नऊ.
गोपी नाईक. कोण आहे गोपी?
यार माझ्याकडून चुकी झाली यार. गोपाल चव्हाण करायचं होतं, जयेश नाईक करायचं होतं, गोपाल नाईक होऊन गेलं.
<laughs> कोण आहे म्हणतो? केदार.
केदार जवारकर. हा झाले दहा झाले. हे कोण कोण राहिले?
चला एकदा परत सम चालू राहू दे, चालू राहू दे. एकदा परत समजून देतो गेम. दोन मिनिटं. गोंडी सर्वांनी गेली आहे. इकडनं तुम्हाला तिकडे खुर्ची ठेवली आहे. हा ते खुर्ची दाखव मित्रा. हा त्या खुर्चीवर त्या खुर्चीवर तीन आपण हे काय ठेवले बनाना, तीन केळी ठेवलेले. इकडनं जायचं, तीन केळी खायची. हा फुगा फुगवायचा, केळी खाल्ल्यानंतर फुगा फुगवायचा, बांधायचं आणि फुगा फुग्यावर बसूनच फुगा फोडायचा. जे हा हा
आपल्या फुगांनी दुसरा फुगा फोडायचा.
नाही धरून फोड ना माग खाली. हा हा मग धरूनच फोडता येईल ना. हा नाही ना ते मग फुगा पण ठेवलाय तिकडं, फुगा पण ठेवलाय. <laughs> धन्यवाद, माझं काम सोपं करताय. <laughs> हा चला गेम स्टार्ट होतोय. काय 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 अरे डिलीट नको करू, चालू राहू दे.
गेम स्टार्ट होतोय. तीन दोन एक. अ, इकडे बघा. अरे केळी इकडे बघून का केळी. हळूहळू.
बहुत तेजी चिटिंग केली यार. एक नंबर.
ही, यांनी खाऊन घेतलं.
नाही फेकले त्यांनी, फेकले त्यांनी, फेकले.
नाही रे, खाल्ले.
साई रे सोमे, कडक रे. अरे डा फोन ना बसून चल. अरे बाकी रे, अरे बाकी दोन दोन फुगे, एकच फुगे.
अरे बाकी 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 खाऊ.
अ, दोन फुग्याचा विषय ना.
हा फोन.
दोन दोन दोन.
झालं दोघी.
अ, अरे मंदार जिंकला ना.
दोन दोन फोटो.
अरे मंदार जिंकला इथं.
इथं केळ अर्धे खालीच फेकले माझा.
खतरनाक खतरनाक. अ, रोज येत जा चिन्मय सर, चिन्मय दादा, आमचं निवेदन आहे, रोज येत जा, रोज खेळत येत जा.
त्या फुग्यामध्ये डायरेक्ट केळ आहे त्या फुग्यामध्ये. त्यांनी दोन केळे फेकले.
मंदार बुवाने.
काढले ते. पुरी पनीर भुर्जी काढली मला त्यांनी.
परत एकदा परत
पुरी बासुंदी चहा काढली रे.
अरे गणपती बाप्पा. नमस्कार, रामराम मंडळी. ब्लॉग इथंच संपवतो. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. आणि हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो.